भ्रष्ट आणि गैरमार्गानं 11 कोटी 12 लाख रुपयांची अपसंपदा संपादित केल्याचं चौकशीमध्ये निष्पन्न झाल्यानं लोकसेवक नागेश अक्कलकोटे याच्यावर आता गुन्हा दाखल करण्यात आलाय.
लोकसेवक नागेश हरिभाऊ अक्कलकोटे, वय 44, व्यवसाय स्वेच्छानिवृत्त शिक्षक तथा माजी नगरसेवक, राहणार खुरपेबोळ बार्शी यांनी लोकसेवक या नात्यानं कर्तव्य करत असताना परीक्षण कालावधीत भ्रष्ट आणि गैरमार्गानं कायदेशीर तसंच ज्ञात उत्पन्नापेक्षा अधिक किमतीची अशी 11,12,13,816 रुपयांची अपसंपदा संपादित केल्याचं आणि त्यांच्या कुटुंबियांनी त्यांना भ्रष्ट मार्गानं असंपदा संपादित करण्यास अपप्रेरणा आणि सहाय्य केलं असल्याचं चौकशीमध्ये निष्पन्न झाल्यानं त्यांच्या विरोधात बार्शी शहर पोलीस ठाण्यात अपसंपदेचा गुन्हा दाखल करण्यात आला. या कामी चौकशी अधिकारी म्हणून सोलापूरच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक उमाकांत महाडिक यांनी काम पाहिलं, तर त्यांनीच फिर्याद दिली. तपास अधिकारी म्हणून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक गणेश पिंगुवाले, तर पर्यवेक्षण अधिकारी म्हणून पोलीस उपअधीक्षक गणेश कुंभार यांनी काम पाहिलं. या प्रकरणी त्यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे खराडे यांचं मार्गदर्शन लाभलं.